आमचा पत्ता सर्वे नंबर दोन, हिस्सा नंबर दोन C, five B oblique seven, seven A oblique ten, Pisoli, Pune. Survey number four oblique twenty, Swami Samarth मंदिर समोर, सासवड, पंचायत समिती जवळ, सासवड.
सोनोरी रोड.
नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे वाघिरे महाविद्यालय सासवड या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज मराठा साम्राज्याचे संस्थापक यांच्या जयंतीनिमित्त त्यांना आदराने स्मरण करण्यात आले. यावेळी उपप्राचार्य doctor Subhash Wawal, doctor Nanasaheb Pawar, doctor Tushar Ghorpade, doctor Kiran Gadhave, doctor Rohidas Dhakane, doctor Subhash Napte, प्राध्यापक नितीन लगड, कार्यालयीन अधीक्षक अशोक कोंढावळे तसेच अनेक शिक्षक, शिक्षकेतर सेवक उपस्थित होते. या कार्यक्रमाचे संयोजन राष्ट्रीय सेवा योजना विभागाने केले होते. श्री अंकुश धायगुडे, श्री संतोष लोणकर यांनी सहकार्य केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन समीर कुंभारकर यांनी केले, तर आभार डॉक्टर सुभाष वावळ यांनी मानले. हा कार्यक्रम विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी व उपयुक्त ठरला. आपण पाहतात सह्याद्री चोवीस बाय सात. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
त्या विचारांचे असतील. खरं तर आज प्रारंभ आहे आणि त्यानिमित्तानं आपल्या महाविद्यालयामध्ये हा शिवशाहीचा जागर मांडला जातोय. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय पंडित शेळके सर, त्यासोबत वावळ सर असतील आणि यांच्यामुळे इथे येण्याचा योग आला ते आमचे स्नेही समीर कुंभारकर सर. खरं तर हा शिवशाहीचा जागर म्हणत असताना आपण एक कविता ऐकली असेल. परवा शाळेत परवा इतिहासाचं पुस्तक पाहिलं, परवा इतिहासाचं पुस्तक पाहिलं, वाचताना कळलं नेमकं काय करायचं राहिलं. परवा शाळेत इतिहासाचं पुस्तक पाहिलं, वाचताना कळलं नेमकं काय करायचं राहिलं. शिवजयंती कधी साजरी करायची हे वाचलं, शिवजयंती कधी साजरी करायची हे वाचलं, पण महाराजांनी जन्माला येऊन नेमकं काय केलं हे समजून घ्यायचं राहिलं. सोशल मीडियावर लोकांना इतिहासावर भांडताना पाहिलं, सोशल मीडियावर लोकांना इतिहासावर भांडताना पाहिलं, पण इतिहासाच्या चुका सुधारून सोशल व्हायचं मात्र राहिलं. प्रत्येक जातीचा माणूस मावळा होता, प्रत्येक जातीचा माणूस मावळा होता हे वाचलं, प्रत्येक जातीचा माणूस मावळा होता हे वाचलं, पण जातीत अडकून पडल्यानं मावळा मात्र व्हायचं राहिलं. छत्रपती शिवरायांना चौका चौकातील पुतळ्यांमध्ये पाहिलं, गाडीच्या काचेवर पाहिलं, कित्येक पुस्तकांमध्ये महाराजांना वाचलं, पण छत्रपती शिवरायांना आचरणात मात्र आणायचं राहिलं. छत्रपती शिवरायांना आचरणात मात्र.